गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडी सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात तिढा पाहायला मिळत होता. त्यात आता अधिकृतपणे मविआच्या संयुक्त पत्रकार परिषदेतून सांगलीची जागा ठाकरे गटच लढवणार हे घोषित झाल्यानंतर सांगली काँग्रेसमध्ये प्रचंड आक्रोश पाहायला मिळत आहे. सांगलीतील काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ जिल्ह्यात कार- कार्यकर्त्यांचे मेसेज व्हायरल होतात. त्यात सगळ्यांना पुरून उरणार, आमचं काय चुकलं, आता निर्णय जनतेच्या कोर्टात असे संदेश दिले जात आहेत. याबाबत विशाल पाटील यांच्या कार्यालयाबाहेर जमलेले काँग्रेस कार्यकर्ते म्हणाले, आज आमच्यासाठी अत्यंत वाईट दिवस आहे. महाराष्ट्रात काँग्रेस रुजवण्यासाठी छातीचा कोट वसंतदादांनी केला. सगळी वस्तुस्थिती माहीत असून जाणून बुजून मविआतील नेत्यांनी वाईट वागणूक दिली आहे. या निर्णयाचा निषेध आहे. जोपर्यंत वरिष्ठ निर्णय घेतील त्याला बांधील आहे. सांगली जिल्हा वसंतदादा पतंगराव कदम यांचा आहे. हा निर्णय चुकीचा असून या निर्णयाचा निषेध करतो. घराघरात काँग्रेस कार्यकर्ते आहेत, पगारावर कार्यकर्ते नाहीत. आजचा निर्णय ऐकून डोळे भरून आलेत. ज्यांनी हा कार्यक्रम केला त्यांचा करेक्ट कार्यक्रम आता आम्ही करणार, असेही त्यांनी म्हटले.
काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आज आज हा आमचा एक अत्यंत वाईट दिवस आहे. ज्या काँग्रेस पक्षाने सत्तर वर्ष वसंतराव दादांनी छातीवर गोळ्या झाडून काँग्रेस अखंड महाराष्ट्र काँग्रेसच्या विचाराची केली आणि आता ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यांनी सांगलीपासून ते दिल्लीपर्यंत सगळी व्यथा मांडली, खरी वस्तुस्थिती सांगितली, सगळी वस्तुस्थिती माहिती असून सुद्धा प्रत्यक्ष महाविकास विकास आघाडीच्या नेत्यांनी जाणून बुजून आदरणीय विशालदादा, विश्वजित कदम साहेबांना, जयश्री वहिनी आणि विक्रमदादा ह्या थोर नेत्यांचा इतिहास जरासुद्धा न पाहता ही अत्यंत वाईट गोष्ट घडलेली आहे. ज्या पद्धतीने काँग्रेसच्या हा निषेधार्थ आहे, आदरणीय वसंतदादांचा जिल्हा, पतंगराव कदम साहेबांचा जिल्हा आणि ठाण्या वाघ मदन भाऊंचा जिल्हा, विश्वजित कदम साहेबांचा जिल्हा, जयश्री वहिनींचा जिल्हा, यांची सगळी इतिहास यांनी जरासुद्धा बघितला नाही आणि हे केलेले हे कृत्य अत्यंत निंदनीय आहे आणि ह्याचा सांगली जिल्हा सांगली जिल्हा काँग्रेस कार्यकर्ता म्हणून मी निषेध करतो आणि याची वेळेनं वेळेनुसार काँग्रेस कार्यकर्ते जे ज्या पद्धतीने ही जी आज घटना घडली ही अत्यंत निंदनीय आहे आणि आम्ही याचा निषेध करतो. याचा दोष म्हणून आम्हाला दोन वेळा तिकीट नाकारलं ही चुकीचं आहे, कारण काँग्रेस कार्यकर्ता जिल्ह्यात जिल्ह्यात घराघरात तळा तळागाळात हा जिल्हा आहे. हे स्वातंत्र्य काळापासून वसंतदादा कदम साहेबांचा जिल्हा आहे, मदन भाऊंचा जिल्हा आहे. ह्याची जाण आम्हाला आहे. आम्ही आज बरेच वर्ष तीस तीस पस्तीस वर्ष कार्यकर्ता हा इथला कार्यकर्ता हे स्वयंभू आहे, नोट पगारावर किंवा ह्याच्यावर आणलेला नाही. घरंदाज पन्नास पन्नास वर्षांची घर परंपरा काँग्रेसचा जिल्हा आहे म्हणून आज डोळं भरून आल्यात, पाडव्याचा सण आहे, डोळं फक्त रडायचं राहिलोय, पण वेळ आल्यानंतर ह्याचा उद्रेक सुद्धा या जिल्ह्यामध्ये होणार एवढं लक्षात ठेवा. ज्यांनी कटकारस्थान केले त्यांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार आहे, कायमस्वरूपी कार्यक्रम करणार.